नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शैलेश नर्सरी मलकापुर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. माझ्या मागे जी गाडी पाहताय ही गाडी निघाली आहे नगर जिल्ह्यामध्ये आणि या गाडीला आपण लोड करत आहोत कामिनी. आणि कामिनीची क्वालिटी कशा पद्धतीने आहे ते पाहू शकताय. कामिनी ही जे फुलांचे गुच्छे असतात त्याच्यामध्ये वापरली जाते. ह्याच्या पानांचं ही अशी दहा ते बारा इंचाची काडी स्टिक जी आहे ती कट करून त्याचा बंडल बांधून आपण फुल मार्केटलाही विकू शकतो. कामिनीची क्वालिटी पाहू शकता कशा पद्धतीने आहे. फुटव्यावरती कामिनी आहे, सिंगल कामिनी देत नाही मित्रांनो. इथे पाहू शकताय सगळी कामिनी जरी छोटी असली तरी सगळी कामिनी ही फुटव्यावरती आहे. तीन ते चार फुटवे आहेत प्रत्येक कामिनीला. आणि सहा बाय आठ इंचाच्या बॅगमधली म्हणजे जवळ आसपास साडेसातशे ग्रॅम ते एक किलोच्या बॅगमधली ही कामिनी मित्रांनो आपण आज लोड करत आहोत या गाडीला. चार बाय चार वरती लागण करायची असते. सव्वीसशे पन्नास ते सत्तावीसशे रोपं एकरी बसत असतात मित्रांनो. आणि हे रोप लावल्यानंतर सहा महिन्यात तुम्ही पहिलं कट घेऊ शकता. त्याचं लावायचं सगळं नियोजन, खतं सगळं काही आम्ही देत असतो. पावसामध्ये देखील याची लागण केली जाते मित्रांनो. आणि चार बाय चार वरती लागण केल्यानंतर सव्वीसशे पन्नास ते सत्तावीसशे रोपं ज्या वेळेला बसतात त्यावेळेला तुम्ही ड्रीप सिस्टीम करून त्याला खत पाणी नियोजन सगळं करू शकता. तर अशा पद्धतीची ही कामिनी आज आपण नगरसाठी लोडिंग करत आहोत. याच्यामध्ये कामिनीसोबतच स्प्रिंजरी देखील लोडिंग होणार आहे. इथे पाहू शकता सिलेक्शन करून व्यवस्थितरित्या चांगली क्वालिटीची कामिनी आपण काढून देत आहोत आणि अशा पद्धतीने भरायचं चालू आहे. आणि स्प्रिंजरी देखील अशीच भरणार आहोत आपण, याच्यामध्ये मोहगणी देखील भरायची आहे. तर अशा पद्धतीने आपण कामिनी भरायची चालू आहे, पाहू शकताय. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये कशा क्वालिटीची रोपं मिळतात, कशा पद्धतीची रोपं मिळतात हे त्यांना देखील समजण्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका अजिबात. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.